करा रे बापांनो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका. जेणे नये जन्म यमाची यातना, ऐशिया साधना करा काही. साधनांचे सार मंत्रबीज हरी, आत्मतत्व धरी तोची एक. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्यांचा नेम, एक हरिनाम जपता घडे. हरिमुखे गाता हरपली चिंता, हरिमुखे गाता हरपली चिंता, ज्या नये मागुता जन्म घेणे. एका जनार्दनी घ्यावा संशय,
घ्यावा निश्चयची होय हरिरूप.
एका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयसी होय हरिरूप. हरिमुखे गाता हरपली चिंता, तया नाही मागुता जन्म घेणे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
करा रे बापांनो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका. जेणे नये जन्म यमाची यातना, ऐशिया साधना करा काही. पांडुरंगा
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तारो.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका, दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा या दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पवन झालो चराचरी. मी कडा कुसरी काहीच नेने, बोलितो वचने अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास, जयाची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाधलो, पवन झालो चराचरी. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तुची गणेशू, सकलार्थमती प्रकाशू, मने निवृत्ती दासो अवधारी जोजी. जो जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण. तेची वंदो श्रीचरण, श्री गुरूंचे ते नमस्कार. कृष्ण माझी माता, कृष्ण माझे पिता,
कृष्ण माझे माता, कृष्ण माझे पिता,
कृष्ण माझी माता, कृष्ण माझे पिता,
कृष्ण माझे माता, कृष्ण माझे पिता,
बहीण बंधू चुलता कृष्ण माझा,
बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा,
कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो,
कृष्ण माझे
कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो.
कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो.
उतरी पैल पारू भवनदीच्या.
उतरी पारू भवनदीचा, उतरी पारू भवनदीचा.
ओम ब्रह्मानंदम परमसुखदम केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जोडोनिया कर चरणी ठेवितो माथा, चरणी ठेवितो माथा. करिसावी विनंती, करिसावी विनंती माझ्या पंढरीनाथा. हो असो नसो भावालो तुझी आठाया, आलो तुझी आठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे मजकड पंढरी राया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे
नमः.
वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे कृष्णं वंदे.
जगद्गुरु जगद्गुरु.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आपणा समस्त संत वृंदांच्या सेवेकरिता निवडलेलं पुष्प अखिल कोट ब्रह्मांड नायकाचे रभेते सगळ्या संत मांदियाळीमध्ये ज्यांना शांती ब्रह्म या पदवीने बहाल केलं गेलं असे नाथबाबा, ज्या नाथबाबांच्या आज पर्वणीचा विषय म्हटला तर नाथषष्ठी आणि नाथषष्ठीच्या दिवशी आईंचं सुद्धा कीर्तन समारोह. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
जगतवंदनीय जगद्गुरु, या विश्वाचे मालक चालक पालक, या विश्वाचे नियंते ज्यांनी मात्र आपल्या खांद्यावर कावडीने पाणी भरावं, नाथबाबांकडे राब राब राबावं, अशा नाथबाबांची नाथषष्ठी आणि नाथषष्ठीच्या दिवशी जगद्गुरु नाथबाबांचा छोटासा समजेल रुचेल पचेल सगळ्यांना मराठीत अंमलात आणता येईल अशा पद्धतीचा सोपा असलेला हरिपाठ प्रकरणातील अभंग तुम्हा संतांच्या सेवेकरता घेतला. विठ्ठल.
या अभंगाकडे वळण्यापूर्वी आपल्या या पुण्यक्षेत्रामध्ये कन्हेरे या गावी आमचं स्वकीयांचं गाव आहे, नातेवाईकांचं गाव आहे, पण पहिल्यांदा येणं घडलं. स्वकीय आहेत, आप्तही आहेत आणि आत्मीयही आहेत. असो, काहीतरी निमित्त लागतं, निमित्त वाचून येणं घडत नाही.
नाही.
तुम्ही आपण या ठिकाणी निमित्ताने आलोत. काय निमित्त म्हणाल तर कीर्तनाचं निमित्त. आम्ही या ठिकाणी काय निमित्ताने आलो तर काय निमित्त म्हणाल तर कीर्तन निमित्त. श्रोतृवर्ग ही कीर्तन निमित्ताने आला आणि टाळकरी, माडकरी, वारकरी, विनेकरी, मृदुंगमणी, मृदुंगाचार्य हे सुद्धा कशासाठी आले? हा, एक लक्षात ठेवायचं असतं, कोण कुठलं कोण कुठलं. साधू महात्मे म्हणतात आंबे डोंगरातले, मीठ समुद्रातलं आणि मडकं कुंभारदादांकडचं, या तिघांचा समन्वय घडून आला आणि तिघांच्या समन्वयाने तुम्ही आपण जे लोणचं बनवलं त्याची चव वाढती का घटती? तद्वत या ठिकाणी सुद्धा साधू महात्मे म्हणतात आम्ही ज्या कारणासाठी इथे आलो त्याचं मंथन घडलं पाहिजे. ताई मंडळी, तुम्ही लोणचं टाकलं की झाकलं की चार महिने पाहत नाही ना, का पाहता? लोणचं टाकल्यावर दिनमा तीन सवा खारा आला होता. कितला सवा? का ब बुरा लागाले, चिटकाले, आंबट जेस्ती व्हाले, खावा माईन जावाले, हा, किती क्रिया नाही का? संत महात्मे म्हणतात ज्याप्रमाणे मीठ वेगळं, आंबे वेगळे, कुमारदादांचं मडकं वेगळं, तद्वत या ठिकाणी सुद्धा संत मांदियाळी आहे. संतांचा विचार समजून देण्यासाठी, समजून घेण्यासाठी आणि प्रत्यक्ष आचरणात आणण्यासाठी ही संत मांदियाळी. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
हो, संतांचा जो उपक्रम आहे त्या उपक्रमासाठी निमित्त मात्र मात्र या ठिकाणी आमच्या स्वर्गीय मातोश्री भागाई झाल्या, पण आनंद सगळ्यांना, आम्ही आलेल्या वारकऱ्यांना भोजनाचा आनंद, आलेल्या श्रोतृवर्गाला कीर्तनाचा आनंद आणि इथे आमचे हे पट्टीचे कलाकार आलेले त्यांना वाजण्याचा आनंद, नाही का? निमित्त कोण झालं याच्याशी घेणं देणं नाही, पण आनंद प्रत्येकाला येईल यात संदेह नाही. विठ्ठल. साधू महात्मे म्हणतात, पिकवी त्याशी खाणे किती. जो पिकवतो शेतकरी जी पिकवतो तो खातो किती. पन्नास पोते गहू झाला, कितला पोता खातात? एक पोत, दोन पोत, तीन पोत, मोठा परिवार होते. पण पिकवल्याचा सुकाळ कोणाला? मास्तर शेत्याले, बँक मॅनेजर शेत्याले, सुरत मग काम करतस त्यासले, नाही का? पंगतीशी सुकाळ, ज्याप्रमाणे एकाने पिकवलं पण अनेकांच्या कामी लागलं, तत्व माझे साधू महात्मे सुद्धा तत्वत या तत्वाचा विचार मांडण्यासाठी येतात आणि जातात. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
काही मंडळींनी अपभ्रंश करून ठेवलेला आहे, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करायचं. तुम्ही शेती जी पेरता, पेरणी करता, टाइमपास म्हणून पेरता का काही आउटपुट निघावं म्हणून पेरता? हम्म काही नाही कर्ज हो बुवा म्हणून पेरतस नाही. काय म्हणून? कर्ज उतरवा म्हणून, नाही का? का कर्ज चढवा म्हणून? हा, जर टाइमपास असती शेती तर चाललं असतं. शेती जशी टाइमपास नाही, तसं माझ्या साधू संतांचा उपक्रम हसणं, रंजवणं, टाइमपास करणं एवढ्यासाठी नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
आम्ही टीव्ही समोर दिवसभर बसतो आणि मनोरंजन पाहतो. आता टीव्ही कडे कोणी पाहत, मोबाईल मध्ये शॉर्ट पाहतात. काय पाहतात? नातू बी असस, आजला बी असस, आजली बी असस. काय पाहू? तुमनाकडे नाही म्हणा, पण आमनाकडे तर लाख लाख रुपयानं मोबाईल आहेत लोकेश पाय. कितला ना? हा, एक लाख ना मोबाईल. काय म्हणतोस ते? आयफोन. आयफोन म्हणजे आय म्हणजे आय म्हणजे माय.
आयफोन ज्यांना पण पैसाच नाही आय होई त्यांना फोन. जो लुखावी मनसारखा इसगाव तीसगाव भिकारी चाळीसगाव, ज्यांना पण पैसा नाही, फद्या नाही, दमडी नाही, त्यांकरता आयफोन नाही, जाय फोन. हा, आमच्याकडे ती आयफोन पाहणारी मंडळी आहे, दिवसभर त्याच्यात चॅटिंग करत राहतात, दिवसभर, एक मिनिटही फुरसत नाही. का नाही? तर साधू महात्मे म्हणतात या दृश्याच्या नादी लागले आणि अदृश्य शक्ती चालवणारी, जी जगाला चालवणारी शक्ती आहे तिच्याकडे पाठमोरे झाले, देवाकडे पाठ फिरवली आणि देवाने रचलेल्या मायेत हे अटकले. आणि या मायाकारित जीवनातून बाहेर काढण्यासाठी साधू संतांनी उपक्रम काढला, तो म्हणजे भक्तिसूत्राचा. ऐन कैन काही असो पण सूत्र समाजापर्यंत जावं, समाज हुशार व्हावा आणि समाजाने क्रांती करावी. ज्याप्रमाणे साधू संतांनी क्रांती केली त्याचप्रमाणे तुम्हा आपल्याला सुद्धा क्रांती करावी लागेल, अन्यथा तरणोपाय नाही. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
हो, किती संत झाले तुम्ही म्हणाल महाराज किती झाले आम्हाला मोजता येत नाही, पण साधूंनी सांगितलं अठरा पगड जातीमध्ये संत झाले. किती? अठरा पगड जातीमध्ये संत झाले. असा कुठलाही समाज संतांनी सोडला नाही की त्या ठिकाणी आपलं अवतीर्ण कार्य केलं नसेल. सगळ्या समाजात, सगळ्या ए टू झेड समाजामध्ये संत आले की असं कोणीही म्हणू नये की आमच्या समाजात संत आला नाही. प्रत्येक समाजात आले आणि प्रत्येक समाजाच्या संतांनी एक वाक्यता केली, वेगळी दाखवली नाही. मग एक वाक्यता केली कशाची केली असेल? जेवणाची एक वाक्यता. पिंट्यान लगन मा बुंदी होती, साऊन लगन मा जिलेबी पाडसू, झाली एक वाक्यता नाही. पण साधू महात्मा म्हणतात आमची एक वाक्यता आहे आणि ती एक वाक्यता म्हणजे तुकोबाराय अगोदर सांगतात आपला तो एक देव करून घ्यावा,
आपुला तो एक देव करून घ्यावा.
आपला तो एक देव करून घ्यावा,
आपुला तो एक देव करून घ्यावा.
तेणे विना जीवा सुख नोहे,
तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे.
हे रती माई के दुःखाची गणती,
तेरती माईके दुखाचे जाणते,
हे रती माई के दुःखाची
देवते माहिते दुःखाची
नाही आदी अंती अवसान.
नाही आदी अंती अवसान, नाही आदी अंती अवसान.
सगळ्या संतांनी एक वाक्यता सांगितली. ज्ञानोबराय म्हणतात, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गम न घाली. जनाबाई महाराज म्हणतात, जनी म्हणे आत्मा एक सर्वांगटी तो व्यापक. असं कुठलाही महात्मा नाही की त्या महात्म्यांनी एक वाक्यता केली नसेल. इव्हन माझ्या भगवान परमात्म्यांनी सुद्धा तेच सांगितलं, माझ्या एका वाचून या सगळ्याच दृश्य जगाला चालवणारा दुसरा कोणी नाही. प्रत्येक संतांचे अबाधित पुरावे तुम्हा आपल्याला सांगितले. ते कशासाठी? तर आपलं मन इकडे तिकडे भटकू नये, आपण विचलित होऊन मात्र पन्नास पन्नास डाळक्या धरू नये. तुम्हाला जर झाडावर चढवलं तर तुम्ही किती फांद्या धरता? दोन हातांनी, दोन, एक जीवाची आणि एक शिवाची, एक मरू नये म्हणून आणि एक पडू नये म्हणून, नाही का? किती धरता? दोन. मग आता तुम्ही जीव म्हणून जन्माला आले तर शिव म्हणून व्हायला पाहिजे का नको? का कितल्या बी दंगा अंगायाण्यात, कितल्या बी अंगाईशात ते काय भाऊ?
एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम. आणि का ते काम नाही आता, आणि का ते काम नाही आता, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर. आता आणि का ते काम नाही आता, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर.
प्रत्येक महात्म्यांनी एकच वाक्यता केली. ते म्हणतात, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकांचे काम नाही आता, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर.
दुस्तर असलेले सगळे रस्ते मोडून टाकले आणि तुम्हा आपल्याला जागवण्यासाठी आले. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. जन्माच्या व्यथेपेक्षा दुसरी मोठी व्यथा या त्रैलोक्यामध्ये दुसरी नाही. कारण ज्या वेळेला आईच्या उदरात आपण असतो त्या वेळेला एका सेकंदाला शंभर इंगड्यांनी चावा घ्यावा, त्या बी काळ्या इंगड्या. कुठल्या? शंभर काळ्या इंगड्यांनी एकदा एकाच टायमाला चावा घ्यावा, त्या यातना जेवढ्या होतात त्या प्रत्येक क्षणाला जीवाला होत होत्या. इवन तुम्ही आपण भाग्यशाली आहोत, तुम्ही वाचलो, आईलाही वाचवलं, जसेचे तसे शाबूत आले, कुठेही वाकडं तिकडं झालं नाही. हा, नाही ते काही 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 वाकडा तिकडा येत असे, कोणा हात वाकडाई, कोणा पाय वाकडाई, नाही का, कोणा डोया वाकडाई, खाई जिलबी आणि मांगी भजी असा बी कितला ठिकाणी वाकडाही सांगता येत नाही. पण तुमचा आपला विचार करा, आम्ही साबूत जन्माला आलो, हात चांगले पाय चांगले, पण ते कशासाठी दिले म्हणाल?
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
ओ तोया झाला पाटा बाधिकेचा,
तोया झाला फाटा
ओ तोया झाला पाटा बाधिकेचा,
तोया झाला फाटा.
तो देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.